शासन जेवढं मदत करू शकतं तेवढं करतंय पण सरकारकडून पण तेवढी मदत भेटणं गरजेचं आहे आता आपल्याला एन डी आर एफची एकच त्या ठिकाणी बोट मिळाली आहे तुकडी मिळाली आहे आपल्याला अजून त्याची गरज आहे कारण का आता दोन दिवसात असं म्हणतायत की अजून पाणी त्या ठिकाणी येणार आहे तर गंभीर परिस्थिती स्थलांतरवर आता भर देणं गरजेचं आहे त्यासाठी एन डी आर एफ पाहिजे त्यासोबत हे सगळं पाणी थोडंसं ओसरल्यावर सरसकट सगळ्यांचे पंचनामे झाले पाहिजेत शेतकऱ्यावर कोणतीही अट तट न टाकता सगळ्यांना मदत मिळणं हे गरजेचं आहे त्यांना ह्याच्यातून बाहेर पडायला दीड दोन वर्ष लागतील त्यांचा पूर्ण संसार उभं करणं हे राज्य शासनाची जबाबदारी आहे आणि राज्य शासनाकडे आम्ही ती मागणी करतोय केंद्र शासनाकडून पण मागणी करणार आहोत की सोलापूरला आणि महाराष्ट्राला एकंदरीत एक वेगळं पॅकेज देऊन जेवढे ज्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले घराचे असतील पिकाचे असतील त्यांना ताबडतोब मदत करणं आणि आता सध्या स्थलांतर करून ची टीम जास्त मोठ्या प्रमाणात पाठवून लोकांना स्थलांतर करणं हे प्रायोरिटी नाही दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी मी मागच्या वेळेस पण केली मी परवा मुख्यमंत्र्यांना भेटली त्या संदर्भात ओला दुष्काळ पूर्ण महाराष्ट्रात मला असं वाटतं जाहीर करणं हे गरजेचं